साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यात आपण ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हा हा,
साधारणतः किती रान सगळं आपले सगळं आपलं ड्रॅगन फ्रूटचं टोटल?
हे दीड एकर आहे. हो,
आता दीड एकर क्षेत्रामध्ये अं, किती झाड लावले आपण? व्हरायटी किती लावल्या?
दोन व्हरायटी आहे ते, जम्बो रेड आणि साधं.
साधारण साधारणतः आपण आज हे जे प्लॉट लावलेले, आज या प्लॉटला दीड म्हणजे वर्ष किती झाले?
हम्म, चार वर्ष झाली.
चार वर्षाचा बाग आहे, आपण बघू शकतो.
हो.
म्हणजे चार वर्षामध्ये आज जो फुटवा म्हणू आपण किंवा झाडाची हेल्थ, हे ज्या गोष्टी आहेत या आपण बघतोय, एकदम जबरदस्त आहे, बरोबर आहे?
हा. होय.
मला एक सांगा साहेब, तुम्ही आता जी एस बी टेक्नॉलॉजी वापरली या प्लॉटला, बरोबर? किती वर्षापासून वापरला तुम्ही एसबीटी?
हम्म, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. या ना पुढं. आज दोन वर्षात जो प्रवास आहे आपला एसबीटी वापरण्याचा, काय अनुभव आहे, काय नवीन तुम्हाला बघायला भेटतं प्लॉटमध्ये?
नाही.
आज तुम्ही जवळपास लावून चार वर्ष झाली, त्यात ते पहिले दोन वर्ष, नंतर दोन वर्ष एसबीटी वापरताय, काय अनुभव थोडं सांगा ना आम्हाला तुम्ही.
हो हो. हा. हो. नाही नाही, अनुभव म्हणजे माल चांगला होतोय, क्वालिटी होत्या, साईज होत्या.
आज आपण सेटिंग मध्ये व्हिडिओ घेतोय, सेटिंग पिरियड चालू आहे आपला आज, बरोबर आहे की नाही?
हो हो
आज बघितलं माल म्हणजे बिनण्याची क्षमता, क्वालिटी बघा जबरदस्त.
हो
आणि आज प्रत्येक कांदो कांदी माल आहे, प्रत्येक फुटव्याला.
हो हो प्रत्येक पान.
म्हणा काय वाटतं तुम्हाला पूर्ण प्लॉट मध्ये
नाही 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 नाही, आणि रुटीन माल चालू आहे.
रुटीन मध्ये माल चालू आहे, बरोबर आहे?
रुटीन मध्ये चालू आहे. आता तीन आहे तेव्हा बघा इथून.
बघा इथं बघा, तुम्ही सेटिंग बघा.
ते आता हे आठ दिवसात हार्वेस्टिंग आहे.
हा जो माल आधी आठ दिवसात निघायलाय आणि नवीन निघतोय आणि नवीन निघतोय, मग रुटीन मध्ये तुमच्या मध्ये गॅप पडत नाही.
हा, त्याच्या मागे हे आहे, त्याच्या मागे हे रुटीन मध्ये. नाही.
बाकी शेतकऱ्यांना काय होतं, एका गॅप पडतो जास्त, तेच आपल्याकडे नाही काय.
हा हा. नाही नाही.
तुम्ही आता त्याला जे पुढचं वगैरे भरलं, साधारणतः किती किलो वापरला असं झाडा एक झाड तुम्ही?
झाडाला एकरी दोन टन दिले.
एक दोन टन वापरता, झाडाचं वापरत नाही, डायरेक्ट तुम्ही एकरी वापरता.
एकरी दोन टन, एकरी वापर.
दोन टन म्हणजे जवळपास किती बॅग आपल्या चाळीस किलोच्या, पन्नास किलोच्या चाळीस बॅगा टाकल्यात.
चाळीस बॅगा. चाळीस बॅग बरोबर.
काय रिपोर्ट वाटलं टाकल्यानंतर?
नाही नाही, चांगला आहे, विषयच नाही. आपण दोन वर्षाला पूर्ण वापरतोयच ना ते, विषयच.
फुल फॉर्म वापरताय तुम्ही, बा दुसऱ्या कंपनीच वापरायचे, त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वापरायला लागले रिपोर्ट तुम्हाला शंभर टक्के भेटताय.
हो, शंभर टक्के.
तर जे तुम्ही वापरताय खर्चाची बाजू कशी वाटते तुम्हाला?
खर्चाची एकदम बाजू कमी आहे.
नक्की
शंभर टक्के.
शेतकरी म्हणणं आले का नाही खर्च जास्त होत आहे?
नाही नाही. खर्च कमी आहे. एक पोता आणायला तर आता दोन हजार रुपये रासायनिक लागले.
यात चार
नाही. चार पोत्यात, बरोबर आहे. आणि तुम्हाला मगाशी एक सांगितलं, यातलं ड्रॉबॅक सांगितलं आपण आता बोलता बोलता बोललो मागास तुम्ही, त्या जर या ज्या व्हरायटीला जर रासायनिक पाणी वापरलं गेलं तर तुम्ही काय बोलले, झाडात फंगस तयार होते, ती लवकर कंट्रोल होत नाही.
फंगस तयार होत नाही, बरोबर.
आणि त्याला जर तुम्ही पहिल्यापासून ऑर्गॅनिक दिलं तर तयार होतं कधी
नाही, म्हणजे फंगस येत नाही ऑर्गॅनिक दिलं की.
दिलं की. रासायनिक पहिल्यापासून वापरलं तर फंगस शंभर टक्के त्रास त्रास करतो तुम्हाला.
हो,
तुम्ही काही गल्ल्यातले काही गल्ल्या तुम्ही काढल्या पण प्लॉटमध्ये, तुम्हाला अनुभव आला त्या गोष्टीचा, तुम्ही आता नवीन प्लॉटला ते वापरतच नाही.
काढली, चार झाडं काढली. हो हो. नाही नाही नाही.
आता नवीन पण लागवड तुमची काहीतरी, तिला तुम्ही पूर्ण एक बीट वापरलंय.
हो हो हो. पूर्ण पूर्ण एस बी.
अच्छा, सॉइल वर किती सोडला तुम्ही प्लॉटला?
आता पाच लिटर एकरी.
एकरी पाच लिटर आहे, म्हणजे साधारणतः किती दिवसांनी सोडलं होतं ऍप्लिकेशन सॉइलचं?
आठ दिवस.
की ॲव्हरेजली आठ दिवसांनी सोडताय.
हो.
आता हे जे सॉइल आहे तुमचं रूट झोन डेव्हलप करतं, पांढरीमुळे वाढवतं, ते बाकीचे मार्केटमध्ये काय प्रॉडक्ट वापरत असाल ना? का नाही वापरत? ते नाही वापरत,
नाही, हे चालू केल्यापासून बाकीचं काय वापर बंद करून.
सगळं बंद करून टाकलं. अच्छा, मला एक सांगा साहेब, आता जे आपले ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट आहेत, तुमच्या गावात भरपूर ड्रॅगन फ्रूट आहे या ना, म्हणजे शेतकऱ्यांचे असं तुमचे मित्रपरिवार असेल किंवा अजून काही शेतकरी असतील, तर त्यांचा प्लॉट आणि आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
ग्रोथ चांगली आहे. नाही, प्लॉट हिरवागार आहे, हे फरक आहे.
फरक आहे. आता लोकांचे काय काय प्लॉट पिवळे पडताय का, आता माल निघतोय का?
हो हो. बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो ना ह्युमिडिटी पॉवर झाडातली कमी होते, तसं आपलं काय वाटतंय तुम्हाला?
कमी होत नाही नाही.
आज जर बघितलं बा, प्रत्येक माल निघतोय बघा, बघा हे बघा सेटिंग, आणि जे खराब झाले ते जळून गेले, कुठे असं उन्हामुळे झालेले होते, तसं बाकीचं काही नाही.
हा हा, उन्हामुळे आहे, उन्हामुळे झालं. नाही नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनी तुमचे प्लॉट बघितले असतील ना, मित्र परिवार वगैरे, काय म्हणणं आलं?
हो हो. नाही काय अडचण.
चांगलं म्हणताय. अच्छा, आता जे आपले पूर्ण शेतकरी मित्र आहेत, म्हणजे महाराष्ट्रातले, भारतातले, जे ते एसबीटी वापरताय किंवा काहींना वापरायची म्हणजे कन्फ्युज आहे नक्की वापरू का नको, त्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांचं त्या शेतकऱ्यांना?
नाही नाही, शंभर टक्के चांगला आहे रिझल्ट. काय नाही, खर्चाची बाजू कमी आहे, काय अडचण
नक्की आम्ही आपण दोघं मित्र आले म्हणून असं म्हणू नका माझ्यासाठी,
नाही. नाही नाही, असं असं नाही होत. असं नाही, आम्ही वापरलेलंच आहे ना पहिले.
तुम्ही कंटिन्यू वापरताय, एक दोन वर्ष झाली कंटिन्यू रेग्युलर वापरताय.
हो हो, कंटिन्यू.
आता तुम्ही काहीतरी एक शंभर बॅग घेतल्या, आता दहा टन घेतलं पूर्ण, दोनशे बॅग घेतल्या.
हो, दहा टन. हो.
अच्छा, आणि तुम्ही जे एनपीके पण नवीन आले आपलं जे बायोमध्ये, तुम्ही त्याचं वापरलं का?
हा, नाही, आता चालू करायचं आहे थोडं.
चालू करायचं म्हणजे सोडायचं आता. अच्छा, आता जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला किंवा त्यांना तुमचे रोपं जर घेऊशी वाटले प्लॉट बघून वगैरे, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न ब्याऐंशी.
हम्म? अच्छा, आणि तुम्हाला जे मटेरियल उपलब्ध होतं या वांगी परिसरामध्ये किंवा कडेगाव तालुक्यामध्ये किंवा तुम्हाला मार्गदर्शन जे केलं जातं ते कोण करतं?
आकाश साहेब.
आकाश, म्हणजे श्रीराम ॲग्रो, श्रीराम ॲग्रो वांगी.
हा, श्रीराम. हम्म.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद साहेब.